निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. शिवसेनेचे जालन्यातील नेते आणि राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांचं बंड अखेर थंडावलंय. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर अर्जुन खोतकर यांनी माघार घेतली आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून अर्जुन खोतकर इच्छुक होते. मात्र अखेर मुख्यमंत्री फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना खोतकरांची समजूत काढण्यास यश मिळालंय. अर्जुन खोतकर यांना शिवसेनेकडून लोकसभेसाठी मराठवाडा विभागाच्या समन्वय पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याच पदावर अर्जुन खोतकर यांची बोळवण केल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे अर्जुन खोतकरांच्या माघारीची चर्चा असली तरी अद्याप खोतकरांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही. भाजपने पहिल्या यादीतच जालन्यातील उमेदवाराचे नाव निश्चित केले. आज किंवा उद्या भाजपची पहिली यादी जाहीर होऊ शकते. यात जालन्यातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचे नाव आहे. त्यामुळे अर्जुन खोतकरांचं आव्हान संपुष्टात आलंय. दानवे आणि खोतकरांचा वाद राज्यात तुफान गाजला. दोघांनी एकमेकांवर जाहीरपणे टीका करून दानवेंचा पराभव करणारच अशा घोषणाही खोतकरांनी जालन्यातील सभांमधून जाहीरपणे दिल्या होत्या. मात्र आता खोतकरांच्या माघारीमुळे दानवेंना मोठा दिलासा मिळणार आहे.
मला माहीत नाही. मी प्रत्येक वेळी सांगत आलो की माझ्या बाबतीतला निर्णय हा माननीय उद्धवसाहेब घेणार आहेत आणि उद्धवसाहेबांचा तसा अजून मला काही निरोप नाही, त्यामुळं मला काय माहीत नाही काय बातम्या चालू आहेत. मला मला काहीही माहिती नाही. माझ्या बाबतीतला निर्णय माननीय उद्धवसाहेबांनी करायचा आहे आणि ते उद्धवसाहेब सक्षम आहेत, ते निरोप करतील.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.